जनता विद्यालय पाळे इथं अत्याधुनिक प्रयोगशाळेचे उद्घाटन. मराठा विद्याप्रसारक समाजाचे जनता विद्यालय पाळे, तालुका कळवण इथं टी डी के कंपनीच्या सी एस आर फंडातून व मविप्र माजी विद्यार्थी संघटनेच्या सहकार्यानं अत्याधुनिक विज्ञान साहित्य उपलब्ध करून देण्यात आले. प्रयोगशाळेचे उद्घाटन मविप्र समाज संस्थेचे कळवण व सुरगाणा तालुका संचालक माननीय रवींद्रबाबा शंकरराव देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्कूल कमिटीचे अध्यक्ष सु संतोष मुरलीधर देशमुख, सदस्य श्री नाना नथू पाटील, रामकृष्ण पाटील, जिभाऊ पाटील, प्रभाकर पाटील, सुरेश आबा पाटील, किरण वसंत पाटील, संदीप पाटील, आबा निकम तसेच मान्यवर पोपट सोनू पाटील, प्रताप पाटील, अभिमान निकम, सुदाम पाटील, सर्व स्कूल कमिटी सदस्य, पालक तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक एडी गुजर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी माननीय मुख्याध्यापक श्री गुजर एडी यांनी मविप्र विद्यार्थी संघटना व टी डी के इंडिया कॉर्पोरेशन कंपनीचे विशेष आभार मानले. प्रतिनिधी संदीप पाटील, कळवण.